KSR Global Aquarium हे भारतातील पहिले फिश थीम पार्क आहे, जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील केसरी फणसवडे गावात दाणोली गावाजवळ वसलेले आहे. तिथे पक्षी उद्यान, त्यात विविध प्रकारचे रंगीबिरंगी पक्षी आहेत जे पर्यटकांचे लक्ष वेधून घेतात आणि कृत्रिम धबधबा, river crossing, go karting, fish feeding यासारखे उपक्रम उपलब्ध आहेत. KSR Agro Tourism, KSR Amphibian Park, KSR Detox City, KSR Hot Air Balloon यासारखी विविध आकर्षणं तिथे आहेत. तर तिथे समृद्ध मत्स्यालय पण आहे. जगभरातील विविध रंगीबिरंगी आणि दुर्मिळ मासे पाहायला मिळतात. तर आम्ही तिथे आमची 10वीची बॅच, 1984 सालची आमची बॅच, त्यांचं आम्ही तिथे गेट टुगेदर केलेलं. काही मुलांना यायला मिळालं, तेवढी मुलं आम्ही आलो आणि आम्ही गेट टुगेदर केलं. हा माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका.